उद्धव ठाकरे यांचा विश्वासू नेताच सोडणार साथ, म्हणाले भविष्यात काहीही होऊ शकतं. नमस्कार. लोकसभा निवडणूक आता अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे. आज दुपारी निवडणूक आयोगाची महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद देखील होणार आहे. या पत्रकार परिषदेमध्ये निवडणुकांच्या तारखांची घोषणा होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे राजकीय पक्षांनी जोरदार प्रचाराला सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. मात्र अनेक ठिकाणी जागा वाटपावरून पक्षांतर्गत खटके उडताना दिसू लागले आहेत. आता याच पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगरमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात महाविकास आघाडीकडून माजी खासदार चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. मात्र यामुळे ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे हे नाराज झाल्याची मोठी माहिती समोर येत आहे. खैरे यांना उमेदवारी मिळणार असल्यानं अंबादास दानवे चांगलेच नाराज झाले आहेत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे 1 ते 2 दिवसात मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे. ते शिवसेनेत म्हणजे शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती देखील मिळू लागली आहे. त्यांच्या या प्रवेशाची चर्चा आता सगळीकडे सुरू झाली आहे. अंबादास दानवे हे ठाकरे गटाचे मराठवाड्यातील मोठे नेते आहेत. त्यांनी जर शिवसेनेत प्रवेश केला तर तो ठाकरे गटासाठी मोठा धक्का असणार आहे. शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी जिल्ह्यात मोठा भूकंप होणार असल्याचं म्हटलंच होतं. ते त्यांनी अंबादास दानवे यांनाच उद्देशून म्हटलं असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. खैरे आणि दानवे यांचा वाद आता मातोश्रीवर पोहोचलाही आहे. मातोश्रीवर स्वतः उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी दोघांशीही चर्चा केली, मात्र मार्ग निघाला नसल्याची माहिती आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि पर्यायानं महाविकास आघाडीला ऐन निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. शुक्रवारी महाविकास आघाडीचा राष्ट्राभिमान मेळावा पार पडला. या मेळाव्यात मुख्य बॅनरवर दानवे यांचा फोटो देखील नव्हता, त्यामुळे चर्चेला उधाण आलं आहे. एकीकडे अंबादास दानवे नाराज असल्याचे वृत्त समोर येत असतानाच शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी सूचक वक्तव्य केलेलंच आहे. काय म्हटलं होतं त्यांनी? महाविकास आघाडीतील एक बडा नेता 1 ते 2 दिवसात शिवसेनेत म्हणजे शिंदे गटात प्रवेश करणार आहे. त्यांनी हे विधान अगदी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं होतं. अंबादास दानवे मात्र याबाबत अद्याप थेट काही बोलले नसले तरी भविष्यात काय घडेल हे सांगता येणार नाही असं दानवे यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीत नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे अशी मागणी आपण पक्षाकडे केली आहे. यावर अजून कोणताही निर्णय झालेला नाही. मी निष्ठावंत शिवसैनिक असून संघर्ष हा माझ्यासाठी नवीन नाही, त्यामुळे भविष्यात काय घडू शकते हे आत्ता सांगता येणार नाही असं दानवे म्हणाले.
त्यामुळं त्यांच्या मनात काही वेगळं चाललं हे नक्की दिसून येत आहे. दानवे यांची शिंदे गटात जाणे हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठा धक्का असणार आहे, कारण दानवे हे उद्धव ठाकरे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. पाहूया काय होतंय ते. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचं बटन देखील दाबा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.